आतमध्ये घालत, सगळ्यांना आतमध्ये घालत.
आजोबा सरकारी अधिकारी म्हणून निवृत्त, वडीलही निवृत्त I A S अधिकारी, आई नगर जिल्ह्यातील एका गावची सरपंच, स्वतःच्या नावावर ऑडीसारखी अलिशान कार, सतरा अठरा कोटी रुपयांचा बँक बॅलन्स, अशी प्रशासकीय, राजकीय, आर्थिक पार्श्वभूमी असलेल्या pooja khedkar यांनी रुबाब केला नसता तरच नवल. पण त्यांनी जे पद स्वीकारलं होतं त्याची आण राखताना हा रुबाब बाजूला ठेवणं अपेक्षित होतं, पण त्यांना हा मोह आवरता आला नाहीये आणि त्या अडचणीत आल्या. pooja khedkar आपल्या प्रशिक्षण कालावधीतील वागण्यामुळे चर्चेत आल्या. असं असताना त्यांची आई मनोरमा यांनी काही दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातील मावळच्या शेतकऱ्यांना धमकवल्याचे प्रकरण आता समोर येत आहे. मनोरमा यांनी मावळ तालुक्यात जमीन खरेदी केली होती, पण त्यांनी आपल्या हिश्श्याच्या शेजारच्या शेतकऱ्याची जमीन बंदुकीच्या धाकाने बळकवण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ आता समोर येतोय. या व्हिडिओमध्ये काही बाउन्सर घेऊन मनोरमा खेडकर या शेतकऱ्यांना धमकावत असल्याचे दिसतंय. बाप से बेटा सवाई अशी एक म्हण आहे, पण इथे माय लेक दोघी सवाई निघाल्यात. नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भालगावच्या सरपंच असलेल्या मनोरमा खेडकर यांचे वडील जगन्नाथराव बुधवंत हे देखील प्रशासकीय सेवेत मोठे अधिकारी होते. स्वाभाविकपणे त्यांच्यातही वडिलांच्या अधिकारपदाचा माज ठासून भरलेला दिसतो. ऑडी कारवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पुणे पोलिसांना pooja khedkar आई मनोरमा खेडकरांनी दमदाटी केली होती. त्यांनी गेटला आतमधून कुलूप लावलं, तसेच कारवाई करायला गेलेल्या पोलिसांना तुरुंगात टाकण्याची धमकी दिली आणि त्यांना गेट बाहेरच उभं केलं.
मी सगळ्यांना आतमध्ये घालत.
pooja khedkar यांनी प्रशिक्षण काळात मांडलेला उच्छाद त्यांना आता चांगलाच अंगलट येण्याची चिन्ह दिसतात. खेडकर यांनी अपंगत्वाची, जातीची अशी खोटी कागदपत्रे सादर करून मिळवलेलं पद आता धोक्यात आलंय. याशिवाय त्यांच्यावर आता फौजदारी गुन्हाही दाखल होण्याची शक्यता बोलली जाते, कारण की pooja khedkar यांनी खरेच खोटी माहिती देऊन जर I S ची नोकरी मिळवली असेल तर त्यांना मोठी शिक्षाही भोगावीच लागणार आहे.